नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त सावता सेनेतर्फे अभिवादन. परभणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सावता सेना परभणीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत आयोजित केलेल्या या कार्यक्रमास सावता सेनेचे संस्थापक अध्यक्ष मुंजाजी गोरे, राम जाधव, उद्धव समिंद्रे, उत्तमराव तिखे, अमोल गौतम, माणिक राऊत, अंबादासराव शिंदे, संतोष इखे, रवी डुबे तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. महापरिनिर्वाण दिनाच्या स्मृती दिनानिमित्त उपस्थितांना बाबासाहेबांच्या विचाराचे स्मरण करून सामाजिक ऐक्य आणि समानतेचा संदेश यावेळी देण्यात आला.